कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचं कणखर नेतृत्व जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनःपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव गौड, माजी नगरसेवक, माननीय भाऊसो आवळे, शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष, माननीय प्रकाश पाटील, माजी नगरसेवक, माननीय चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक, माननीय रवी लोहार, माजी आरोग्य सभापती, माननीय इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक, माननीय वैशाली डोंगरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आणि माननीय सलोनी शिंत्रे, युवती सेना जिल्हा प्रमुख.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद बाळासाहेब बचाटे, माजी सरचिटणीस, इचलकरंजी शहर युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष, युवा ग्रुप इचलकरंजी. हातकणंगले तालुक्यातल्या लक्ष्मीवाडी डोंगरातील टेकडीवर दिग्विजय शिरोडकर हे आज पॅराग्लायडिंग करण्यासाठी गेले होते. डोंगरावर पॅराग्लायडिंगसाठी पाहिजे तसं वारं नसल्यामुळं त्यांनी लँडिंग केलं, पण लँडिंग करत असताना ते काही काळ हवेत गेल्यानंतर पुन्हा खाली येऊ लागल्यामुळं त्यांचा अपघात झाला. यामध्ये दिग्विजय शिरोडकर हे गंभीर जखमी झाले. याची माहिती एकशे आठ रुग्णवाहिकेला कळताच याची दखल घेऊन उपचारासाठी त्यांना रुग्णवाहिकेतून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर प्रशांत नांदगाव आणि रुग्णवाहिका चालक शहीद मुजावर यांनी उपचारासाठी त्यांना मोठी मदत केली. दिग्विजय शिरोडकर यांनी शासनाची कोणतीही परवानगी न घेता पॅराग्लायडिंग केलं आणि अचानक हा प्रकार घडल्यामुळं या घटनेची दिवसभर जिल्ह्यामध्ये चर्चा होती.